सध्या पूर्व उत्तर प्रदेशाच्या आसपास चक्राकार वारे कार्यरत असून मान्सूनचा कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे गेलाय. महाराष्ट्र किनारपट्टीवरील ऑफशोअर ट्रफ खूप सक्रिय आहे. अरबी समुद्रातून वेगवान वारे बाष्प घेऊन येत आहेत. हे बाष्प कोकण आणि घाटमाथ्यात अडत असल्यामुळे घाटमाथ्यात अतिवृष्टी किंवा त्यापेक्षा अधिक पाऊस होतोय. काही ठिकाणी तीनशे मिलीमीटर ते चारशे मिलीमीटर पाऊस पडत आहे. हा पाऊस अजून एक ते दोन दिवस म्हणजेच सत्तावीस जुलैपर्यंत सक्रिय राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर टिकून राहिल्यामुळे पुराचा धोका वाढलाय. विदर्भातही पावसाचा जोर टिकून आहे. पूर्व विदर्भातील काही ठिकाणी पुराचा धोका आहे. विशेषतः गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नागरिकांनी सावध राहावे. येत्या चोवीस तासात नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीचा घाटाकडील भागात अतिमुसळधार पाऊस म्हणजेच अतिवृष्टी होऊ शकते. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाच्या सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाच्या सरी सुरू राहतील. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याचशा भागात मुसळधार पावसाच्या सऱ्या सुरू राहतील. घाट विभागाव्यतिरिक्त इतर ठिकाणीही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नगरमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिकमध्ये पश्चिमेकडे पावसाचा जोर अधिक असून पूर्वेकडे जाताना पाऊस कमी होईल. नंदुरबार आणि धुळेच्या घाटाकडील भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या उत्तरेकडील भाग, धाराशिव, बीड, परभणी, जालना, हिंगोली, नांदेड आणि लातूरमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. गेल्या चोवीस तासात पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. या भागांमध्ये पावसाचा जोर वाढत असून पूरपरिस्थिती गंभीर होण्याचा अंदाज आहे. अमरावतीच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये विशेषतः चिखलदरा परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे आणि नंदुरबार भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.